नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की म्हातारपणातही जर तुम्हाला तरुण दिसायचे असेल तर काही सवयी तुम्ही अंगीकारल्याच पाहिजे. आपण आज बघणार आहोत 10 अशा पॉवरफुल सवयी की ज्यामुळे तुम्ही म्हातारपणात सुद्धा तरुण दिसू लागाल किंवा तुम्ही म्हातारपणातही तरुण दिसाल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या सवयी. मित्रांनो, लोक म्हणतात वय हा केवळ एक आकडा आहे, पण वयाच्या 70नंतर 75नंतर तरुण, ताजेतवाने आणि उत्साही दिसणारे लोक तुम्ही कधी पाहिले आहेत का? म्हातारपण फक्त कॅलेंडरमध्येच दिसायला हवं मित्रांनो, ते तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या शरीरावर नाही. असं जर तुम्हाला वाटते तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणाऱ्या अशा 10 सवयी ज्या तुम्ही आजपासूनच पाळायला सुरुवात केली तर तुमचं तारुण्य तुमच्या वयापेक्षा जास्त होईल. चला हा जीवन बदलणारा प्रवास सुरू करूया. त्यातला पहिला क्रमांक, सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणापासून सुरू करा. सकाळचा सूर्यप्रकाश हा केवळ प्रकाश राहत नाही मित्रांनो, तो असतो जीवनाचं अमृत. शास्त्रज्ञाचं म्हणणंही हेच आहे की दररोज सकाळी 15 ते 20 मिनिट सूर्यप्रकाश घेतल्यामुळे व्हिटॅमिन डी जी हाडे मजबूत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि तुम्हाला तरुण ठेवते. गावात तुम्हाला दिसले की वृद्ध लोक रोज सकाळी शेतात जातात, त्यांची त्वचा चमकदार असते आणि वयाच्या 80व्या वर्षीही जे सक्रिय राहतात. हे सर्व सकाळच्या सूर्यप्रकाशाची एक देणगी आहे मित्रांनो. सकाळचा सूर्यप्रकाश हे तारुण्यातील सर्वात स्वस्त आणि सर्वात प्रभावी टॉनिक आहे. आता बघूया क्रमांक 2, दररोज रिकाम्या पोटी कोमट पाणी प्या. रात्री चांगली झोप घेतल्यानंतर आपलं शरीर निर्जलित होते. सकाळी गरम पाणी प्यायल्याने काय होते? शरीर डिटॉक्सिफाय होण्यास मदत होते. त्यामुळे तुमचं पोट स्वच्छ होण्यास मदत होते, पचन सुधारते आणि तुमचं रक्तसुद्धा शुद्ध करते. एक छोटीशी सवय तुम्हाला आणखी आजारापासून वाचवू शकते. ज्या वृद्धांना सकाळी कोमट पाणी पिण्याची सवय असते त्यांची त्वचा, जीभ आणि शरीर हे हलकं राहतं. आता बघूया क्रमांक 3. क्रमांक 3 आहे वेगाने चालणे.
डॉक्टर म्हणतात की चालणे हा सर्वोत्तम औषध आहे आणि जर तुम्ही दररोज 30 मिनिटे वेगाने चालत असाल तर तुमचं हृदय मजबूत राहतं, फुफ्फुस चांगलं राहतं, फुफ्फुस चांगलं काम सुद्धा करतं आणि त्याचबरोबर तुमचं मेंदूत रक्त परिसंचरण चांगलं होतं. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, वय म्हणजे जिथे शरीर थांबतं. जे चालत राहतात ते तरुण आहेत. तुम्ही जितके तरुण व्हाल तितके तुम्ही तरुण व्हाल, नाही का? तुम्ही जितके चालत राहाल तितके तुम्ही तरुण राहाल. हसत राहणे आणि सकारात्मक विचार करणे हे तणाव किंवा वृद्धत्वाचं, हे तरुण राहण्याचं एक गुपित आहे. आणि तणाव घेणे हे तुम्ही वृद्धत्वाला आमंत्रित करण्याचं एक, त्यामुळे काय होतं की तुम्ही तणाव घेतल्यामुळे तुम्ही वृद्धत्वाला आमंत्रित करता मित्रांनो. परंतु तुमचं हास्य आणि सकारात्मक विचार हे तरुणासाठी सर्वात मोठं औषध आहे. जे लोक छोट्या छोट्या गोष्टीवरून हसतात त्यांचा चेहरा नेहमीच आनंदी असतो. आणि वैज्ञानिक संशोधन असं सांगतं की सकारात्मक विचार असलेले लोक 7 ते 10 वर्ष जास्त जगतात. बघा, 7 ते 10 वर्ष हे लोक छोट्या छोट्या गोष्टीवरून हसतात आणि सकारात्मक विचार करतात ते लोक 7 ते 10 वर्ष जास्त जगतात. हे इथे नोट डाऊन करा बरं. आता बघूया क्रमांक 5, 2 ते 3 फळे खाणे. रोज 2 ते 3 फळे खा. फळे निसर्गाने दिलेले एक सर्वोत्तम देणगी आहे. यात जीवनसत्व, खनिजे आणि त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स असतात जे सुरकुत्या दूर ठेवतात. यामुळे त्वचा तरुण राहते. त्याचबरोबर एक सांगू का मित्रांनो तुम्हाला, तुमची प्लेट जितकी अधिक रंगीबेरंगी असेल ना तितके अधिक रंगीबेरंगी तुमचं जीवन असू शकतं. फक्त संत्री, पेरू, पपई हे सर्व तुमचं शरीर तरुण ठेवतात आणि म्हणून फळे खा आणि तारुण्य वापस मिळवा, तारुण्य मिळवा. आता बघूया क्रमांक 6, रात्रीची चांगली झोप घ्या. झोप ही अशी वेळ आहे जेव्हा शरीर स्वतःला दुरुस्त करते. बघा, झोप, तुम्ही म्हणाल आम्ही रोज झोपतो, परंतु झोप अशी की जी झोप तुमची न तुटता गाढ झोप, आणि गाढ झोपेत जेव्हा तुम्ही असताना तेव्हा तुमचं शरीर तुम्हाला स्वतःला दुरुस्त करत असतं आणि म्हणून गाढ झोप घ्या. तुम्ही रोज 7 ते 8 तास रात्रीची गाढ झोप घेतल्याने तुमची त्वचा उजळेल, मन आनंदी राहील. त्याचबरोबर झोपेच्या कमतरतेमुळे काय होतं की तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर दिसू शकतात, स्मरणशक्ती कमी होते आणि त्यामुळे रात्री तुम्ही जेवढे लवकर झोपाल ना आणि तेही तणावाशिवाय, कुठल्याही स्क्रीनशिवाय, TV असो, मोबाईल असो, हे बाजूला सारा. कारण काय होतं मित्रांनो, आज आपल्याला लहानापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येकालाच एक सवय लागलेली आहे की अंथरुणावर पडल्यानंतर मोबाईल स्क्रोल करणे. मोबाईलमध्ये आपण काय करतो की जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपण स्क्रोल करत जातो आणि आपली झोपेची वेळ मात्र निघून जाते आणि मोबाईलच्या प्रकाशामुळे आपली झोप आपण काय करतो, आपण आपली झोप हिरावून घेतल्या जाते आणि आपली झोप मात्र पूर्ण होत नसल्यामुळे आपण एक प्रकारे आपल्या रोगाला किंवा आजाराला आमंत्रितच करतो, है की नाही? आणि म्हणून मोबाईलला हे करून तुम्ही काय करा, मोबाईलला न जवळ न घेता तुम्ही मोबाईल कमी करा आणि झोपेला प्राधान्य द्या. आणखी एक सांगू का, जास्त पाणी प्या. पिण्याचे पाणी हे युवकाची एक गुरुकिल्ली आहे. दररोज किमान 2 ते 3 लिटर पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत होते. पण एक सांगू का, तुम्ही म्हणाल आम्हाला फ्रीजमधलं थंडगार पाणी लागतं बा, आम्हाला थंड पाणी पिण्याची सवय आहे. परंतु हे थंड पाणी आपल्या शरीरासाठी अपायकारक असतं, म्हणून थंड, अति थंड पाणी पिणे टाळा. त्याचबरोबर गोड पेय, गोड पदार्थ हे सुद्धा आपलं तारुण्य हिरावून घेतं आणि त्यामुळे त्यापासून दूर राहा आणि पाण्याला तुमचा सर्वात चांगला मित्र बनवा. बघा, पाणी म्हणजेच पाणी, जे अति थंडही नाही. दररोज पिण्याचं पाणी जे तुम्ही तांब्याच्या भांड्यात ठेवत असाल किंवा तुम्ही ॲरोचं पाणी पित असाल तर हे पाणी पिणं तुमच्यासाठी अतिशय हितकारक आहे. आपण जुने लोक बघा, माठातलं पाणी प्यायचे. मातीचा जो माठ असायचा त्या मातीच्या माठातलं पाणी पित होते. ते माठातलं पाणी पिणे हे अतिशय शरीरासाठी उपयुक्त होतं. आणि आज परिस्थिती बदललेली आहे. आज प्रत्येकाच्याच घरात पिण्याचे पाणी साठवण्यासाठी ॲरो आहे, नाही का? आणि त्यामुळे आपण त्याचं पाणी पितो. हे एक उत्तम पर्याय आहे. परंतु फ्रीजमधलं पाणी न पिता तुम्ही ॲरोचं पाणी पिऊ शकता. माठातलं पाणी पिणे हे अतिशय चांगलं आहे शरीरासाठी. आता बघूया 8वा क्रमांक, योगा आणि प्राणायाम. योग केवळ शरीरासाठीच नव्हे तर मनासाठीही फायदेशीर आहे मित्रांनो. दररोज 20 मिनिट योग प्राणायाम केल्याने श्वसन मार्ग मजबूत होतो, तणाव दूर होतो. जे लोक योग करतात ना, त्या लोकांच्या वयाची 30व्या वर्षीही 50 वर्षासारखे दिसतात. जे लोक योग करत नाहीत अशी लोक आणि हा चमत्कार नसून योगाचे विज्ञान आहे मित्रांनो. योग करणारी व्यक्ती वेळेच्या पुढे जाते, वयाची नाही. तर आता बघूया क्रमांक 9, मसालेदार आणि तेलकट पदार्थापासून दूर राहा. तेलकट आणि मसालेदार जंक फूड हा आपल्या तरुणाचा सर्वात मोठा तारुण्याचा शत्रू आहे. ते शरीरात जळजळ निर्माण करतात, ज्यामुळे सांधेदुखी, पचनक्रिया विस्कळीत होते आणि त्यामुळं काय होतं की त्वरित सुरकुत्या पडतात. एका अभ्यासानुसार असे दिसून आले आहे की जे लोक जास्त फास्ट फूड खातात ना, त्यांची वृद्धत्वाची प्रक्रिया 40% वेगाने दिसते. लक्षात ठेवा, अधिक तेल आणि अधिक मीठ खाणे म्हणजे वय वेगाने वाढणे आहे. त्यामुळे घरी शिजवलेले हलके, संतुलित आणि पौष्टिक अन्न ताटात ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेवढे जास्त बाहेरचं खाता तेवढे जास्त तुम्ही वृद्ध दिसायला लागतात. आता बघूया 10वा क्रमांक. तर 10 क्रमांक 10 हे आहे की नियमित तपासणी. मित्रांनो, अनेक वेळा शरीर शांतपणे रोगांचे पोषण करत राहते. साखर आहे, रक्तदाब आहे, कोलेस्ट्रॉल आहे आणि यासारखे रोग लक्षणाशिवाय वर्षानुवर्षे चालू शकतात. पण जर तुम्ही दर 6 महिन्यांनी किंवा वर्षातून एकदा प्राथमिक तपासणी केली तर रोग वेळेवर पकडला जातो. जे लोक प्रतिबंधात्मक तपासणी करतात ना, त्यांचे आयुष्यमान 10 ते 15 वर्षांनी वाढते. उदाहरणार्थ, तुम्ही गाडीला सर्व्हिसिंग करता जेणेकरून ती लांब धावेल, तसेच अगदी त्याचप्रमाणे वेळोवेळी आपल्या शरीराची तपासणी करणे खूप महत्त्वाचे आहे. गाडी ही निर्जीव आहे, परंतु शरीर हे सजीव आहे मित्रांनो. त्यामुळे त्याची सुद्धा वेळोवेळी तपासणी करणे महत्त्वाचे नाही का? आणि त्यामुळे रोग वाढण्याआधीच त्याला थांबवा. मित्रांनो, अभ्यास करत राहा आणि शिकत राहा. जर मन तीक्ष्ण आणि सक्रिय असेल ना, तर प्रत्येक वयात तरुण वाटतं. नवीन पुस्तके वाचा, नवीन कौशल्य शिका, भाषा शिका किंवा मनाचे खेळ खेळणे, हे सर्व तुमच्या मेंदूला सक्रिय ठेवतात. एका अभ्यासामध्ये असं लक्षात आलं आहे की जे लोक आयुष्यभर शिकत राहतात ना, ते अल्झायमर सारख्या आणि स्मरणशक्तीसारख्या समस्या 60% कमी करतात. वयाच्या 70व्या वर्षी जर तुम्ही नवीन गोष्टी शिकत असाल तर लोक तुमच्याकडे पाहतील आणि म्हणतील, वाह, हा खरोखरच काय व्यक्ती आहे, नाही का? वयाच्या 70त सुद्धा याची स्मरणशक्ती किती तीक्ष्ण आहे.
आजही तो किती चांगल्या प्रकारे आठवणीत ठेवू शकतो किंवा स्मरणात ठेवू शकतो, असं तुमच्याकडे पाहून नक्कीच लोक म्हणू शकतात, नाही का? आणि जर तुम्ही शिकत राहिला तर तुम्ही कधीही म्हातारे होणार नाही. आता बघूया पुढचा क्रमांक, सामाजिक संबंध जपा. हा एकाकीपणा किंवा वृद्धत्वाचा सर्वात मोठा आजार आहे. जे लोक कुटुंब आणि मित्राशी जोडलेले राहतात त्यांचे मन तरुण राहते. आणि संशोधन असं सांगतं की मित्र आणि कुटुंबाशी भावनिक बांधिलकी हृदय आणि मन दोघांनाही बळकट करते. या उलट जे लोक एकटे राहतात त्यांना तणाव, नैराश्य आणि आजार होण्याची शक्यता जास्त असते. आणि मोठ्यांच्या गटात बसून, मुलांशी बोलून, समाजसेवा करून हे सर्व तुमच्या आत्म्याला तरुण ठेवतात. तुम्ही काय कराल? तुमच्या वयाच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तुम्ही कोणत्याही वयात असाल, तुम्ही वृद्ध असाल, तुम्ही तरुण असाल, तुम्ही बाल वयात असाल, पण तुम्ही तुमच्या गटाशी जोडले राहा. त्यामुळे काय होईल, तुमच्या आत्म्याला ते तरुण ठेवतात. आणखी त्याबरोबर एक सांगू का महत्त्वाचा मुद्दा, मद्यपान आणि धूम्रपान टाळा मित्रांनो. ह्या दोन्ही सवयी हळूहळू शरीराला आतून वृद्ध करतात. सिगारेट ही तुमची फुफ्फुसे आहेत. सतत मद्यपान केल्याने मेंदू आणि हाडे या दोन्हीवर नकारात्मक परिणाम होतो. जर तुम्हाला तारुण्य वाढवायचे असेल तर आजपासूनच या सवयींना निरोप द्या. तरुणांची चोरी करण्यासाठी सिगारेट आणि दारू हे सर्वात मोठं चोर आहेत. तरुण काय करतात, तरुण मुलं की कोणाला न दिसतात सिगारेट चोरून पितात, नाही का, दारू सुद्धा. आणि मग हळूहळू ते त्याच्या आहारी जातात आणि आपलं आयुष्य स्वतःच बर्बाद करतात. म्हणून ह्या दोन गोष्टी बाजूला ठेवा. तुम्हाला एक माहिती आहे का मित्रांनो, हास्य हे आपल्या शरीरात आनंदी संप्रेरक सोडतं, ज्यामुळे तणाव कमी होतो. जर तुम्ही दररोज हसत असाल तर तुमचं हृदयच मजबूत होणार नाही, तर तुमची त्वचा देखील तरुण दिसेल. गावातली वडीलधारी लोक अनेकदा चावडीवर बसून गप्पा गोष्टी करताना दिसतात, नाही का? आणि हेच त्यांच्या दीर्घ आणि आनंदी जीवनाचं रहस्य आहे मित्रांनो. तुम्ही जितकं जास्त हसाल तितकं तुम्ही तरुण व्हाल. त्याचबरोबर आणखी एक सांगू का, मिठाचे संतुलित सेवन करा मित्रांनो. मिठाला पांढरे विष सुद्धा म्हटलेलं आहे. अति प्रमाणात सेवन केल्यामुळे मीठ आणि साखर ह्या दोन्ही वस्तूला एक विषा समान मानतात आणि म्हणून संतुलितपणे सेवन करणे, त्याचं संतुलन राखून त्याचं सेवन करणे हेच आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहे. मित्रांनो, अनेक लोक हा मुद्दा विसरतात की जास्त मीठ खाणे हा तुमच्या तारुण्याचा शत्रू आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. मीठ अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे काय होतं की रक्तदाब वाढतो, हाडे ठिसूळ होतात आणि चेहऱ्यावर सूज आणते. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते एखाद्या व्यक्तीने दररोज 5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाता कामी नये किंवा खाऊच नये. पण आजकाल लोक चिप्स आहे आणि असेच खारवलेले जे पॅकेटमधले पदार्थ आहेत ते पदार्थ खातात आणि त्यामधून त्यांना अतिप्रमाणात मीठ खाल्लं जातं. आणि एक सांगू मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा चेहरा ताजा तवाना जर ठेवायचा असेल तर तुम्ही मीठ खाणे टाळले पाहिजे. खूप महत्त्वाचं आहे. मीठ जितके आवश्यक आहे ना तितकेच ते धोकादायक सुद्धा आहे. त्यानंतर आहे ध्यान, खूप महत्त्वाचं आहे. ध्यान हे शांती आणि शांतता, तणाव आणि चिंता यामुळे लोकांचं वय वेगानं वाढतं. ध्यान केल्यानं काय होतं की मन शांत होतं आणि आत्मा शांत होतो. दररोज 10 ते 15 मिनिट ध्यान केल्याने मन स्वच्छ राहतं, चांगली झोप येते, तुमचा रक्तदाब सामान्य राहतो. आता सांगते की ध्यान करणाऱ्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वातून एक वेगळीक जवळीक प्रतिबिंबित होते. जर मन शांत असेल तर चेहरा नेहमीच तरुण राहतो. आणि जीवनाचा उद्देश मित्रांनो, जीवनाचा उद्देश फक्त जगणे पुरेसं नाहीये. जर तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी करण्याचा, समाजाची सेवा करण्याचा, नवीन कौशल्य शिकण्याचा हेतू असेल तर जीवनात ऊर्जा राहते. एका अभ्यासात असे आढळून आले आहे की ज्यांना काही प्रकारचे उद्दिष्ट असते ना, असे वृद्ध लोक ज्यांना जगण्याचं उद्दिष्टच नाही त्यांच्यापेक्षा अधिक सक्रिय आणि आनंदी असतात. त्यांना आयुष्यात कोणतेही उद्दिष्ट नसते तर ते लोक दिशाहीन जीवन जगतात. आणि म्हणून जगताना उद्दिष्ट असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माहीत आहे की बाह्य सवयी तुमच्या तारुण्याला म्हातारपणापर्यंत टिकवून ठेवतील. आणि लक्षात ठेवा, तारुण्य हा केवळ एक चेहरा नसून शरीर, मन आणि आत्मा याचे मिश्रण आहे. जर तुम्ही हळूहळू या सवयींचा तुमच्या दैनंदिन दिनचर्येत समावेश केला तर तुम्हाला दिसेल की वय वाढत असूनही लोक तुमच्याकडे पाहतील आणि म्हणतील, भाऊ तो तरुण दिसतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर तो तुमच्यासाठीच ठेवू नका मित्रांनो, तर तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना तो शेअर करा. कारण फक्त आपल्यापुरतंच नाही तर प्रत्येकाच्या बाबतीत ही माहिती महत्त्वाची आहे. आणि हो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही आजपासून कोणती सवय तुम्ही अंगीकाराल आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला हाईपसुद्धा द्या मित्रांनो. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.